महाराष्ट्रातील शेवटच्या पाचव्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी पार पडले. bhiwandi लोकसभा मतदारसंघात मागील 2019च्या तुलनेत यावेळेस मतांमध्ये 4% वाढ झाली असून 56.41% मतदान झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर bhiwandi लोकसभा मतदारसंघात आतापर्यंत दुहेरी लढत पाहायला मिळाली होती. पण यावेळेस विद्यमान खासदार केंद्रीय राज्यमंत्री kapil patil यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे suresh mhatre उर्फ बाळ्यामामा यांनी तगडं आव्हान उभं केलेलं असताना जिजाऊ संघटनेचे nilesh sambare यांनी अपक्ष उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात उतरून खरी लढत निर्माण केली आणि त्यामुळे या मतदारसंघातील पारडं नेमकं कुणाच्या बाजूने आहे हे सांगणं अवघड ठरणार आहे. नमस्कार, मी किशोरी घ्यावट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. 2019 मध्ये kapil patil यांना 5,23,583 मते मिळाली होती, तर तावरे यांना 2,15,000 मते मिळाली होती. त्यावेळी kapil patil यांचा 2 लाखांहून अधिक मतांनी विजय झाला होता. तर 2014 मध्ये kapil patil यांना 4,11,070 इतकी, तर रामचंद्र पाटील यांना 3 लाख मते मिळाली होती. 2014 मध्ये kapil patil यांचा 1 लाखांहून अधिक मतांनी विजय झाला होता. bhiwandi लोकसभा मतदारसंघातील मतदानाचे विधानसभा निहाय टक्केवारी पाहिली तर bhiwandi ग्रामीण विधानसभा मतदारसंघात 72.66%, shahapur विधानसभा मतदारसंघात 70.26%, bhiwandi पश्चिम मध्ये 55.17, तर bhiwandi पूर्वमध्ये 49.87, कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात 52.58% तर murbad मध्ये 61.12% इतके मतदान झाले होते. bhiwandi ग्रामीणमधून शिवसेना शिंदे गटाचे शांताराम मोरे, shahapur मधून अजित पवार गटाचे दौलत दरोडा, bhiwandi पश्चिममधून महेश चौगुले, bhiwandi पूर्वमधून रईस शेख, कल्याण पश्चिममधून विश्वनाथ भोईर आणि murbad मधून भाजपचे किसन कथोरे असे bhiwandi लोकसभा मतदारसंघात 6 आमदार आहेत. काही दिवसांपासून bhiwandi मतदारसंघात भाजपमध्ये अंतर्गत वाद सुरू असल्याची चर्चा सध्या सुरू आहे आणि याच गोष्टीचा फटका भाजपला बसणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर दुसरीकडे अपक्ष उमेदवार nilesh sambare यांना काही बड्या नेत्यांनी बाहेरून मदत केली आहे अशी देखील चर्चा रंगते. एकीकडे विद्यमान खासदार kapil patil आहेत तर दुसरीकडे सुरेश अर्थात balyamama mhatre आणि या दोघांचाही जनसंपर्क दांडगा आहे. दोघांनीही खूप चांगल्या पद्धतीने प्रचार केला होता. पण तरी मागे आपण एक व्हिडिओ केली होती आणि ज्यामध्ये आपण स्थानिक मतदारांची मते त्या व्हिडिओमध्ये मांडली होती आणि त्यांच्या मतांनुसार तसेच आता येणाऱ्या काही आलेल्या एक्झिट पोलनुसार balyamama mhatre हे आघाडीवर दिसून येत आहेत. पण नक्की हा निकाल कोणाच्या बाजूने लागतं हे आपल्याला 4 जून म्हणजेच उद्या समजणार आहे. तर अशा पद्धतीने ही तिरंगी लढत जी आहे, एकीकडे nilesh sambare सुद्धा आहेत, त्यानंतर बाळ्यामामा आहेत आणि kapil patil आहेत. तर या तिघांपैकी नेमकं कोणाचं पारडं जड होतंय हे आता येणाऱ्या काळात कळणारच आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.